मित्रांनो, KG बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अमरापूर या मैदानामध्ये. अमरापूर मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, जखिनवाडीकरांचा शंकर पण गटपास झाला चौथ्यात.
जरा पाणी पितो सांभा.
आज चौथ्यात गटपास झालाय ना?
हा हा, चौथ्यात गटपास.
आज कुणा संग पळाला हो?
आज वजीर बरोबर पळाला.
कुठला वजीर?
साईदापूरचा.
सायदापूरचा वजीर का?
हा.
चांगली गाडी पळाली मग तुमच्या.
चांगली म्हणजे एकदम टॉपनं गाडी पळाली. पहिल्यांदा आम्ही बैल एवढा बैल आमचा पळतोय.
कारण कारण आज सगळी टॉपची बैल आहेत. आज गटपास झाला तरी समाधान वाटली पाहिजे, आहे का नाही?
नंबर झाल्यासारखा गटपास झाला तरी आज
आमच्या काय माहिती आहे का, बैलाचा पैरा मोठा होईना झाला म्हणून आमचा बैल अंधारात राहिला.
अंधारात असल्यामुळे
होय
हा, नाहीतर आमचा बैल सुद्धा टॉपचा आहे. फक्त काय गरीबाच्या बैलांचा पैरा होत नाही मोठा.
होय. डाव्या खांदी पळतोय का?
दोन्ही खाते पळतो.
हा, दोही खांदे, उजवीनं पण आहे आणि डावीनं पण आहे.
उजवीन आपल्याला स्पीड आहे, पण आज आम्ही धाडस केलं, डावीने घातला बैल.
आणि आज डावीनंच गाठला
डावीनं आज अंतरानं गाडी.
होय,
आणि डावीनं एकदम फ्रेश आणि फास्ट पळाला.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उदयसिंह पाटील दादा, उदय दादांचा तेजा आठव्या गटात गटपास झालाय. आज लखन बरं पळाला ना?
हो.
आज गाडी कशी पळाली हो?
चांगली पाहिली.
कारण पहिल्यांदाच नियोजन होतं.
हो.
सुट्टी लागली का गाडी?
हो, सुट्टी.
हा, सावली करायची चालली ना त्याला?
होय. हो.
आज वातावरण चांगलं आहे का हो?
चांगला आहे, चांगला आहे.
आहे का ना? किती ग्रुपमध्ये पोरं तुमची असते ती रोज?
20-25 पोरं असतील रोज कायम.
कायम? चालतंय. भया, कुठल्या गावचा बैल आहे?
बैल अमरापूर मधला
अमरापूर. काय नाव आहे त्याचं?
हरण्या.
हरण्या. पण मित्रांनो गटपास झालाय आज.
हो गप्र.
किती व्यात?
सातव्या गटात.
सातव्या गटात गटपास झालाय. भैया, आज कुणावर पळाला?
जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर.
होय, मग आज मोठं नियोजन केलेलं.
हो, गावचं मैदान आहे म्हटल्यावर ड्रायव्हर म्हणलं करूया नियोजन गावात तुमच्या.
होय, ह्या बैलाचं फायनल झाले ती गाव?
हो, झाले ते 4-5 झाले ते.
कुठलं कुठलं झाले?
एक झाला आंबवड्यात, परत निवृत्त एक झाला, परत गणेशवाडीत झाला, निवृत्त अजून एकदा 2 वेळा निवृत्त झाला.
हां, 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 होय, मग झाला की चांगला बैल फायनल राहतोय तुमचं का हो?
हा. होय.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. हा दादा, काय हो बैलाचं नाव?
धन्यवाद.
सांबा.
संभा. कुठल्या गावचा आहे?
करवडी चिंचणी.
नवव्या गटात गटपास झालाय. आज कुणाबरोबर पळाला हो?
सिंगम तडसर.
सिंग तडसरच्या सिंगल.
तडसर.
होय, कसा आहे हो बैल? दाती चौसा आहे का?
चौसा आहे.
होय, कुठं राहिलाय का आत्तापर्यंत?
राहिलं की कोरेगाव.
कुठं हो? कोरेगावला राहिलाय?
राहिला. उगलेवाडी एक नंबर.
ओगलेवाडीला पण.
हजार माची.
होय होय, झाले ती फायनल चांगलं.
धानेवाडी.
मग आज पण चांगली गाडी पळाली तुमची.
7, 8, 10 फायनल झाले. चालेल, thank you.
शुभेच्छा तुम्हाला. भैया हो, कुठल्या गावचा बैल आहे हो?
ही निरंजन कदम, सायदापूर. वजीर.
सायदापूरकरांचा. काय नाव आहे ह्याचं?
वजीर.
वजीर आहे ह्याचं नाव.
हो.
चौथ्यात गटपास झालाय ना?
हो.
आज कोणासंग पळाला होतो?
वजीर आपल्या जकीनवाडीच्या शंकरभर पळाला.
होय, चांगली गाडी पळाली मग तुमची.
हो. चांगली पळाली, चांगल्या होत्या गटात दोन्ही पण गाड्या.
होय, ही गाडी पहिल्यांदाच पळाली का?
पलीकडं बादल सिकंदर. हो, पहिल्यांदाच पळाली.
होय, मग चांगली पळाली की आज.
हो. हो, चांगली पळाली गाडी आज.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भारत पण गटपास झालाय आज. नवीन नियोजन केलेलं किरण भारत आज सहाव्यात पाचव्यात गटपास झालाय आज भारत. आज भरपूर दिवसातनं बैल मैदानात आला, आज गटपास झाला. ड्रायव्हर, आज गाडी चांगली पाहिली ना हो?
चांगली पळाली आज.
नियोजन पुन्हा सांग केलेलं?
नियोजन काय, तो बैल पहिला शेटकडे करारात होता करार.
हां, किंवा आप्पांच्याच नावा पळायचा बैल?
हो, त्यामुळे ते आज झाले नियोजन, गाडी चांगली पळाली.
होय. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पण गटपास झालाय, सातव्यात गटपास झाला. आज कुणाबरोबर पायरा केलेला हो?
अमरापूरला ह्याचा हे होता.
होय, असू द्या, हातात धरा.
अडको का नको?
काल बी त्या दिवशी बी सातव्याच गटात पळालेला.
हो, आज मी सातव्या गटात पळाला.
कितव्या फाटीतनं पळाला आज?
आज पळाला 4 मध्ये.
4 मध्ये का? होय. पोरं कुठं तिकडे गेले ती काय?
हो, सगळे तिकडे गेले.
होय. हे जीवन ड्रायव्हरांचं यायचं वाटतं, वडील इथे ना.
वडील.
तुम्ही असताना काय का झालाय?
नाही, सुंदरवर असते ते काय.
सुंदरबर असते ती ना. आज नवीन नियोजन केलेलं का हो?
नाही, त्यांचं नियोजन होतं, त्यांनी केले जीवन ड्रायव्हरने.
होय, बर बर. मित्रांनो, समीर भैया पेठ नाका इस्लामपूर यांचा माणिकराव पण गटपास झालाय आज. पहिल्याच गटात गाडी पाहिली. आज भैया बकासूर सोबत नियोजन केलेलं.
होय, बकासूर बरोबर नियोजन होतं आज.
आज बैल आले ते मला वाटते सगळे ना.
सगळे नामांकित बैल आलेत आज मैदानात. मैदान पण मोठं आहे ना, बक्षीस भरपूर आहे.
मैदान ही खट होईल आज का हो?
मैदान चांगलं होतं हे आता, म्हणजे प्रत्येक वर्षी मैदान होतंय संग्रामाच्या वाढदिवसानिमित्त आणि चांगलं नियोजन असतं.
हम्म हम्म
हिंगणगावची सगळी पोरं असतात नियोजनाला, एक नंबर मैदान करतात.
हां, फाट्या पण काटणाच्या येते ना.
फाट्या कटना जे आहेत आणि बॅरिकेट आहे, तासं बिसं व्यवस्थित आखल्यात, पल्ला पण मापात ठेवला आहे.
बकासूर बरं ही पहिल्यांदा का दुसऱ्यांदा?
पहिल्या वेळेसच बकासूर माणिकराव.
होय.
होय,
गाडी आज पाहिली का चांगली?
गाडी चांगली पाहिली.
आज एकटीच गाडी पाहिली तुमची.
काय घाटाला आता निघाले होते 4-5 गाड्या, पण कोणी झुपली नव्हती, आपली पाहिली.
होय.
आज बैलाला बैल पण तोला मोलाचा लागला हो,
आणि एका मापाचे आहेत दोन्ही पण.
दोन्ही बी बारकी बैल लागली, त्यामुळे स्पीड जास्त लागलं गाडीला.
शुभेच्छा भैया तुम्हाला.
बरे.
हां, बोला की.
मित्रांनो, सोहोलीकरांचा मिट्टू पण गटपास झालाय आज, दुसऱ्यात गटपास झाला.
हे दाव किती?
आज कुणा संग पळाला हो मिट्टू?
मिट्टू रावण.
हा, राणा सोबत.
राणा.
राणा कुठला?
हां, राणा सर आपला संजय ड्रायव्हर वाजरकरांचा.
होय.
गाडी चांगली पळाली.
हा,
गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आहे संग्राम केसरीचा येतगावमध्ये.
एक नंबर केला इथं. होय,
हां, फक्त आता फाटी चेंज झाल्यामुळे इकडं आहे.
मैदान हीच होतं.
हां, नाही, मैदान हेच, फक्त फाटी चेंज आहे.
हा, फक्त फाटी बदल. मागल्या वर्षी कोणासोबत होता हो?
श्री मासोळीचा श्री.
होय, चांगलं नियोजन.
केले मग आज बी चांगली पळाली गाडी तुमची, आहे का ना?
आज पण गाडी चांगली पळाली. चांगली पळाली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला. काय बैलाच नाव आहे ह्या?
टेस्टर.
टेस्टर. कुठल्या गावचा?
पिसारा टेस्टर आहे आता पेट नाही केव्हा.
होय, दुसऱ्या गटात गटपास झालाय ना?
रुपेश पाटील तोंडरे. होय.
तू पण आलायस होय संघ आज?
होय.
ह्या बैला संघ आलायस होय? का असतो काय म्हणजे संघ?
त्यांच्यासोबतच असतो काय.
होय. अजून शाळा नाही चालू झाली?
नाही.
नाही झाली अजून शाळा. आज कुणा संघ पळाला हो?
मोबाईलवाडी या मोन्याभर पळाला.
मोन्यावर पळाला.
हो.
चांगला पायरा केलेला तुम्ही आज, आहे ना?
होय, चांगला पायरा. कोरेगावला राहिला की हिंद केसरला.
राहिला. किती नंबर केला?
6 नंबर केला.
6 नंबर केला.
पक्षाभर पुसेगावच्या.
कुशेगावच्या बापूंच्या पक्षावर.
बापूंच्या पक्षावर.
मग बापूंचा पक्ष पण चांगला पळतो का?
मुंबईत बिंजोरला टॉपलाच पोहतो, एक नंबरच्या गाड्यात बैल पोहतो.
होय,
पब्लिकला उजवा खांदा दोन्ही साईड बाहेर पोहतो बैल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पंधरेकरांचा रायबा पण गटपास झालाय आज, पाचव्यात गटपास झालाय आज. भारत बरं पळाला का हो?
हो, भारतभर.
आज चांगलं नियोजन तुम्ही केलेलं.
हो.
हा, कशी गाडी आज पळाली हो?
गाडी फुल स्पीडने पडली गाडी आज.
होय.
गाडी आज 100% राहील.
हा, वासराला आपल्या ह्या गती कशा आहे? खाली सुट्टीला आहे का वर आहे?
खालून वरपर्यंत फुल गती, दोन्ही खांदी आणि खालून वर पण फुल गती.
होय, शेवटपर्यंत गती आहे.
हा, शेवटपर्यंत फुल स्पीड लावतो. जेवढा खालून निघतो बैल तेवढा फुलपर्यंत.
फायनल त्याचं कुठलं झालंय? होय होय, कुठलं कुठलं?
फायनल त्याचे 5 झाले की आतापर्यंत. कोरेगावमध्ये केलं तर संसरला केले, पंधाऱ्यात केले, बेवरीत गेले, हा नंतर सासवडला केले.
हा, होय होय. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मोन्या आज किती वेळा दुसऱ्या गटात पळाला ना?
दुसऱ्या गटात 2 नंबर तासावर पाहिली गाडी.
मित्रांनो, हुबालवाडीकरांचा मोन्या पण गटपास झालाय. आज कोणावर पळाला होतो?
आज टेस्टर बरोबर पाहिला आंबोली.
टेस्टर बरं.
हा,
आज ही कोणी नियोजन केलेलं पायऱ्याचं?
हे रोहित काका आणि मी दोघांनीच नियोजन केलं आम्ही.
होय. बैल लय दिवसात ना बाहेर काढला का हो?
नाही, पाच सहा दिवसांनी काढला.
होय, चांगली आज गाडी पळाली.
हो हो, चांगली पाहिली, उघड्या पाहिली चांगली.
मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर पण गटपास झालाय आज. समीर भाई माणिक सोबत आज गाडी पळाली. आज सुंदर गाडी पळाली. पहिल्याच गटात गटपास झालाय आज. एकटी सिंगल गाडी पळाली आज बकासूरची. मित्रांनो, लखन पण गटपास झालाय आज 8व्या गटात. आज दादांच्या तेजाबर पळालाय. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज तेजाबर गाडी कशी पळाली? आज बघितली गाडी?
एक नंबर गाडी पाहिली, चांगलं स्पीड लागलं देवाला, चांगलं स्पीड व्यवस्थित लागला गाडी, मस्त स्पीड लागला गाडी.
तेवढं स्पीड लागलं गाडीला. आज लय गर्दी होती गाडीला बघा, है ना?
हो.
लखनची क्रेज झाली आता घाटावर.
हो,
बैल आता चांगला पळतोय. मला वाटतं बैलाचं नाव बऱ्यापैकी झालं, है का ना?
बऱ्यापैकी नाव झालं सगळं, बैलामुळं आमची ओळख झाली या भागात.
तुम्हाला लय जण ओळखत असतील बैलामुळं.
हो, बैल पाहायला म्हणून आता सगळे ओळखतात, बैल पाहायला पाहिजे.
हा, है का ना?
हो हो,
बैल पळायला पाहिजे. मला वाटतंय आता हे लखन घाटावरून तुम्ही त्यावर असल्यापासून तुम्हाला कुठल्या अडचणीत नसेल ह्या भागात का हो?
नाही नाही, अडचण येत नाही.
हा
तशी पण येत नाही अडचण, आम्ही याच्यापेक्षा होतो. चांगले लोक आहे तुमच्या भागात.
है का नाही? कारण ह्या भागात तुम्ही नवीनच का?
हो, नवीनच आहे आम्ही.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, विजय मधने फलटण यांचा सरदार बी गटपास झालाय आज. आज बालमाभर पाहिला. आज ही घरची गाडी पाहिली का हो?
हा,
कोणी मी नियोजन केलेलं ह्या गाडीचं आज?
नेहमी करते त्यांनीच.
विजय मधने त्यांचंच नियोजन असतं. घरचा संबंध असल्यागत असल्यामुळे ही गाडी आपली कधी पण पळते हा.
पळवायची म्हणलं की त्यांचं फोनवरच कॉन्टॅक्ट लगेच.
लगेच गाडी पळते. मित्रांनो, मुरुमकराचा सुंदर बी गटपास झालाय 11व्यात. आज सरांच्या सरजाबरोबर पायरा केलेला, आज चांगला पायरा केलेला.
हो, मोठ्या बैलावर फरक आहे. हो.
आता दुसरा आहे ना होते
हा, दुसरा आहे.
बैल तुमचा ह्यो लय मोठ्या मापाचा होणार बरं का, साई दाते होईपर्यंत आहे का ना?
तर मोठ्या बापाचा आहे तर. प्युअर देशीतला बैल आहे.
कारण आत्ताच बघा की त्याचं माप केवढं आहे, मोठ्या बैलांच्या गत माप आहे.
सांभाळणे बी आहे तशी त्याच्यामुळे.
सांभाळणे आहे ना. त्याला दूध पाजता का हो?
हा, दूध आहे.
किती लिटर आहे?
5 लिटर असतं.
होय,
हा, सकाळपासून संध्याकाळपासून.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, निंबाळकर सर आणि विठ्ठल नानाचा सर्जा पण गटपास झालाय आज 11व्यात. नाना आज मुरुमच्या सुंदर सोबत पहिल्यांदाच पायरा झालेला ना आपला.
पहिल्यांदा पहिल्यांदा.
गाडी कशी पळाली हो ही आज?
चांगली पाहिजे गाडी.
चांगली पाहिली ना?
हो, चांगली पाहिजे.
आज नामांकित सगळे आहेत बैल, ड्रायव्हर पण आज आलेत का सगळे नामांकित?
हो, सगळी चांगली पाहिजे. आले ते सगळे आले आले.
आले ते ना? आज सीमेला नाना लढत बघायला भेटणार सगळ्या गावात आहे का ना?
हो, सगळ्या गाड्या सिमेंट होणार. हो हो.
आज सुंदर बरं कोणाच नियोजन केलं?
ते होय, कबाली.
कबाली आहे का?
हां, नाही पळाला.
किंवा अजून पाहायला ना? शुभेच्छा नाना. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण गटपास झालाय, 10व्या गटात गटपास झालाय आज. आज सरदार बरं पाहायला ना बैल?
हा, सरदार बरोबर पळाला.
चांगली आज गाडी पाहिली असेल, ही गाडी चांगली पळते.
हो, चांगली पळाली गाडी. हा.
हे काय पाच टाकायची चालली काय त्याला?
हा, खाली वाय जरा.
पाचटीत बसतो ना,
हा, बसतो लगेच, पाच टाकली.
आराम पाहिजे बैलाला का?
हो.
आज गाड्या जमल्यात बऱ्याच का?
चांगल्या गाड्या आहेत.
चांगल्या गाड्या आहेत ना?
हा, सगळ्या चांगल्या गाडी आहेत.